पाहिलं ना, दिसायला काय मस्त हा दिसतो आहे डोसा आणि त्याला एकदम मस्त अशी जाळी पण पडलेली आहे. खायला पण एकदम चविष्ट असा लागतो. त्याच्यासोबत लागणारी ही चटणी ती पण एकदम अप्रतिम अशी लागते. तर ही चटणी कशी बनवायची आणि त्याच्यासोबत हा डोसा कसा बनवायचा हे आज आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. दोन्हीचं कॉम्बिनेशन एकदम अप्रतिम असं लागतं. नमस्कार, मी रोहिणी, रोहिणीज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे तांदळाचं पीठ तुम्ही घरी पण बनवू शकता. तर तांदळाचे पीठ बनवण्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला तांदूळ कॉटनच्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचे आणि त्याला बारीक होईपर्यंत वाटून घ्यायचा आणि एका चाळणीने त्याला गाळून घ्यायचं. तर इथे मी अशा पद्धतीने तांदळाचं पीठ घेतलं, त्याच्यासोबत पाव वाटी मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि आवश्यकतेनुसार याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. याची कन्सिस्टन्सी कशी ठेवायची ते तुम्हाला मी पुढे दाखवतच आहे. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं, त्याच्या गुटळ्या पण आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर तांदळाच्या पिठामुळे आपल्या डोशाला एकदम मस्त अशी चव येते आणि त्याला जाळी पण छान पडते आणि बेसन पिठामुळे त्याला मस्त अशी बाइंडिंग येते. तर आपल्याला झटपट असा डोसा बनवायचा असेल आणि आपल्या मुलांना भरपूर अशा भाज्या पण खाऊ घालायच्या असतील तर हा एकदम उत्तम असा पर्याय आहे. आणि काय होतं, डाळी डाळ आणि तांदळाचा डोसा बनवायचा असेल तर आपल्याला डाळ तांदूळ भिजत घालून नंतर त्याचं पीठ फर्मेंट करण्यासाठी ठेवावं लागतं आणि नंतर त्याचा डोसा बनतो. परंतु असा इन्स्टंट हा डोसा पण एकदम छान असा लागतो. तुम्ही अशा पद्धतीने एकदा डोसा ट्राय करून पहा. तरी ते पाहू शकता अशा पद्धतीने याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आणि आता हे पीठ आपल्याला साधारण वीस ते पंचवीस मिनिटं झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण याच्या भाज्या पण कट करून घेऊयात आणि याच्यासाठी लागणारी चटणी पण बनवून घेऊयात. तर चटणी बनवण्यासाठी इथे मिक्सरचा जार घेतला, त्याच्यामध्ये पाववाटी शेंगदाणे, थोडंसं खोबरं आणि पाववाटी इथे डाळवं घेतलेलं आहे. याच्यानंतर आता इथे पाच ते सहा हिरवी मिरची घ्यायची आहेत, एक अद्रकाचा तुकडा घ्यायचा आणि फ्रेश अशी कोथिंबीर घ्यायची आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि नंतर थोडंसं पाणी घालून याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. एवढे मसाले घातले तरी खूप सफिशियंट आहेत. ही चटणी खूप छान होते. याच्यामध्ये तुम्ही दही नाही घातलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. आता हे वाटण आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं, म्हणजेच ही चटणी एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे आणि याला एकदम मस्त असा तडका द्यायचा आहे. या मिक्सरच्या जारमध्ये थोडंसं चटणी शिल्लक होती, त्याच्यामध्ये मी पाणी घालून घेतलं आणि ती पण याच्यामध्ये अशा पद्धतीने ओतून घेतली. आता आपण याला तडका देऊन घेऊया. तर त्याच्यासाठी इथे एक चमचाभर मी तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि पाव चमचा हिंग घालून घेतलं आणि सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत आणि हा चुरचुरीत असा तडका किंवा ही फोडणी याच्यावरती घालून घ्यायची. ह्या फोडणीमुळे आपल्या चटणीला चव एकदम छान अशी लागते आणि ही इन्स्टंट आपली चटणी पण बनवून तयार होते. तर अशा पद्धतीने आपली चटणी बनवून तयार झालेली आहे.
तर इथे तुम्ही पाहू शकता मिक्स केल्यानंतर हे अशा पद्धतीने होते आणि चवीला पण एकदम छान अशी लागते. तर आता आपलं इथं पीठ मस्त भिजलेलं आहे अशा पद्धतीनं. याच्यामध्ये आता आपल्याला कट करून घेतलेल्या भाज्या घालायच्या. तर इथे मी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घेतली. तुमच्याकडे ज्या भाज्या आहेत त्या तुम्ही इथे घालू शकता. नंतर इथे मी सिमला मिरची एकदम बारीक साईजमध्ये कट करून घेतलेली आहे, ती पण याच्यामध्ये घालून घेत आहे. तर तुम्ही ते गाजर घातलं तरी चालेल, पालक घातला तरी चालेल. पाच ते सहा हिरवी मिरची कट करून घेतलेल्या त्या पण घातल्या आणि सर्वात शेवटी इथे मी बारीक कट करून घेतलेला कांदा घातलेला आहे. कांदा घातल्यामुळे या डोस्याला चव एकदम छान अशी येते. आणि शक्यतो भाज्या आपल्याला एकदम बारीक अशा कट करून घ्यायच्या आहेत आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आणि हे बॅटर थोडंसं दाटसर वाटत होतं म्हणून मी थोडंसं याच्यामध्ये पाणी पण ॲड करून घेत आहे. तर आपल्याला डोसा कशा पद्धतीने बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही ते पाणी घालून घेऊ शकता, थोडासा जाड किंवा पातळ अशा पद्धतीने. तर इथे पाहू शकता मी याच्यामध्ये असं पाणी घालून घेतलं. आता आपल्याला डोसा बनवून घ्यायचा आहे. तर डोसा पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं. तर एकदम कमी तेलामध्ये, जास्त तेलाचा वापर पण केलेला नाही मी इथे. आणि अशा पद्धतीने आपल्याला आता हे बॅटर याच्यावरती सोडून घ्यायचं आहे. तर एकदम पटकन असा हा डोसा बनवून तयार होतो. मुलांना सध्या सुट्ट्या आहेत आणि त्यांना झटपट असं काही बनवून द्यायचं असेल तर असा चवीला पण मस्त लागणारा आणि त्यानिमित्ताने आपली मुलं पण भाज्या खातील अशा पद्धतीने हा डोसा बनवून तयार होतो आणि चवीला पण खूप छान असा हा लागतो. तर नाश्त्यासाठी झटपट असं काही बनवायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही डोसा बनवू शकतात. एकदम सोपी पद्धत आहे, आपल्याला जास्त याला तामझाम करत बसण्याची गरज नाही. वरतून थोडंसं आपल्याला याला परत तेल लावून घ्यायचं, म्हणजे दुसरी साईड पण आपल्याला एकदम छान अशी पलटी करून त्याला भाजून घ्यायचं आहे. डोसा सर्व बाजूनी छान भाजला जावा याच्यासाठी आपल्याला डोसा पॅन आहे तो थोडा फिरवत राहायचा आहे, त्याच्यामुळे आपला डोसा मस्त असा भाजतो. तर तुम्ही पाहू शकता एकदम छान अशी जाळी आलेली आहे आणि त्याला रंग पण खूप छान आलेला आहे, छान भाजला गेलेला पण आहे. अशा पद्धतीने सर्व डोसे बनवून घ्यायचे. तर असा हा डोसा गरमागरम आणि त्याच्यासोबत ही चटणी एकदम भन्नाट असं हे कॉम्बिनेशन लागतं. तर आता इथे मी तुम्हाला आणखीन एक डोसा बनवून दाखवणार आहे. तर आपण मोठ्या साईजमध्ये पण हा डोसा बनवू शकतो, त्याच्यासाठी तुम्हाला मी परत एकदा डोसा बनवताना इथे दाखवत आहे. एकदम मोठ्या साईजमध्ये जेवढा आपला डोसा पॅन आहे तेवढ्या साईजमध्ये मी ते डोसा बनवलेला आहे, तो पण एकदम मस्त बनलेला आहे.
अशा पद्धतीनं सर्व साईडने बॅटर आपल्याला सोडून घ्यायचं आहे. त्याला मस्त असं खरपूस होईपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. तर पूर्णपणे असं बॅटर सोडून घेतलं आणि दोन मिनिटांमध्ये हा मस्त आपला डोसा एका साईडने छान भाजला गेलेला आहे. आता आपल्याला याला पलटी करून घ्यायचा आहे. तर तो तुटत पण नाही आणि एकदम छान असा पलटला जातो आहे. दोन्ही बाजूनी भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आपण घातलेल्या भाज्या त्या छान अशा शिजल्या जातात आणि आपला डोशाला आणखीन जास्त छान चव येते. तर तुम्ही ते पाहू शकता, मोठ्या साईजमध्ये मी बनवलेला डोसा पण एकदम सुंदर असा दिसत आहे. त्याला जाळी छान पडलेली आहे. तर इथे आपण कसलाही सोडा किंवा दही काही वापरलेलं नाही, फक्त तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ आणि काही भाज्या घालून मस्त असा हा डोसा बनवलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हा डोसा एकदा बनवून पहा. झटपट नाश्त्याचा प्रकार आहे हा आणि पौष्टिक पण तेवढाच आहे. तर इथे आपला हा डोसा पण बनवून छान असा तयार झालेला आहे.
तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.